हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर भाजीला शेंगदाणे नव्हते, त्यामुळे मी भुईमुगाच्या शेंगा इथे फोडत होते. व्हिडिओमध्ये यायचं नाही म्हणून ते शेंगाची परेशानी होत होती, इकडे एकदा तिकडे एकदा. तर इथे यश छानपैकी झोपलेला आहे. आता चार वाजत आलेले आहेत आणि दीदीची येण्याची वाट वेळ झालेली आहे. तो वाट पाहत झोपी गेलेला आहे. कोण आलंय?
मी आले,
दीदी आली.
आले मी. माझ्या सायकलचं कोणीतरी काळ्या चोरांनी ना चोरून नेलं.
हो ग,
ते तुला इथे काय झालंय?
कुठे ग?
गळ्याला इथे
काय खायचंय? काय खायचंय?
मम्मी डोसाच खायचा.
डोसा. डोसा खायचंय बेटा, दार लावून घे.
इथे काय झालंय तुला?
लागले ग.
काय लागलंय?
पप्पांना वेळ आहे का यायला?
हा, ते सायकलचं आम्हाला नट फाटलं.
हे पा, ह्या शेंगा फोडत आहे. एवढे ह्यांनी फोडलेले आहेत, एवढे मी फोडलेले आहेत.
बापरे.
बघ.
आई तू आता शेंगदाणे बनवशील ना? थोडं हे काय म्हणतात ते लाडू बनवशील ना?
आ
आता लाडू बनवशील ना?
लाडू काय काय खायचंय?
डोसा. डोसा.
काय डोसा?
डोसा. हम्म.
डोसा खायचंय? ड्युटीवरून येताना ह्यांनी करटुले आणलेले आहेत. आमच्या भाषेत याला ककोडा म्हणतात. तर ती भाजी मी बनवण्यासाठी घेतलेली. फोडलेल्या शेंगा भाजून घेतल्या, पहिले भाकरी बनवून घेतल्या आणि नंतर भाजी बनवली. तर भाजीमध्ये थोडंसं तेल, कढीपत्ता आणि कांदा टाकला. इथे मैथिलीला मी शेंगदाणे बारीक करण्यासाठी दिलेले होते, कुट्टा संपलेला होता. इथे मी लसण आणि कोथिंबीर हे ह्याची पेस्ट टाकलेली फोडणीसाठी आणि ते थोडंसं परतून घेतलं. ते परतून झालं की त्यामध्ये तिखट, मीठ, हळद हे टाकलेलं. नाही, मीठ नाही टाकलेलं, फक्त तिखट आणि हळद टाकलेली. आणि ते जास्त करपून जाऊ नये म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं. ते पाणी थोडंसं थोडंसंच टाकायचं, जास्त नाही. आणि नंतर ते झाकण झाकण ठेवून थोडंसं ते तेल निघेपर्यंत झाकून ठेवायचं. नंतर छान त्याचे त्याचा तेल उतरतो, अर्क उतरतो. तोपर्यंत इकडे मी पहिलेच भाकरी झाल्याच्या नंतर ते करटुले कट करून त्यांना थोडंसं भाजून घेतलेलं होतं आणि नंतर त्याच्यामध्ये ते टाकून टाकलं. मग नंतर मग ते एकजीव करून घ्यायचं. एकजीव करत असताना पाणी टाकायचं नाही, सगळं एकत्र मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं. मैत्रिणींनो समजून घ्या, व्हिडिओ नवीन आहे आणि मी बनवणारी सुद्धा. नंतर थोडंसं चवीनुसार चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं. मीठ टाकून परत एकदा एकजीव करून घ्यायचं आणि नंतर अजून झाकण ठेवून द्यायचं, कारण आपण ते करटुले उकडून घेतलेले नाहीये, ते आपण भाजून घेतलेले आहेत. इथे मैथिलीने छान शेंगदाण्याचा कुट्टा बारीक करून घेतलेला, तो मीठ त्याच्यामध्ये टाकलेला आणि परत एकदा एकजीव करून ते झाकून ठेवायचं.
भाजी इतकी सुपर झाली होती की मी व्हिडिओ बनवताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी येत होते, माउथ वॉटरिंग होत आहे आणि खूपच टेस्टी आणि यम्मी झालेली. ह्याच्या पहिले त्यांनी आणले होते ती भाजी त्यांनी बनवली होती, ती एवढी काही मला आवडली नाही आणि ती भाजी मुलांनीही खाल्ली नाही. ही भाजी बनवली, छानपैकी ताट वाढलं, ज्वारीची भाकरी, करटुल्याची भाजी, साईडला लोणचं आणि जवसाची चटणी. आहा हा हा, काय हा अंदाज. बाहेर रिमझिम पाऊस पडत आहे आणि हे सुंदर असा गावरान झणझणीत बेत आहे. इतकं छान झालं होतं की काय सांगू. मला अजूनही इच्छा होत होती. आजच आमचं बोलणं झालं की ड्युटीवरून येत असताना जोपर्यंत हे करटुले दिसतील, रोज दिसले तरी चालतील, दुसरी भाजी घेऊन येण्यापेक्षा हीच भाजी तुम्ही घेऊन येत जा. मित्रांनो, हे पहा जवसाची चटणी आणि हा घास. व्हिडिओ एडिटिंग करत असताना, व्हॉइस ओव्हर देत असताना माझ्या तोंडाला अजूनही पाणी सुटत आहे. तर मस्तपैकी आम्ही जेवण केलं आणि बाहेर निघालो, कारण की आज सुट्टी होती. निघालो आम्ही बाहेर शॉपिंगला. मग गाडीवरती जात असताना मैथिली मस्त एन्जॉय करत होती. तिला आणि यशला खूप आवडतं बाहेर फिरण्यासाठी. दोघंही मस्त एन्जॉय करतात, भांडणही तेवढंच होतं. नंतर आम्ही असंच फिरत फिरत गेलो तर इतकं सुंदर लोकेशन होतं, सगळीकडे पाऊस रिमझिम पडणारा आणि ही हिरवीगार झाडी आणि तो एकदम कोणीही नसलेला, वर्दळ नसलेली, ट्रॅफिक नसलेला रस्ता. रस्ता थोडासा खराब आहे. तसं तर आम्हाला जायचं होतं डीमार्टला. डीमार्टला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक हायवे आहे आणि एक हा मधला रस्ता आहे. हायवेला खूप गाड्या असतात आणि लोकेशन इतकं छान नाही, म्हणून आम्ही मधला मार्ग निवडला. इतकं सुंदर वाटत होतं की विचारूच नका. सगळीकडे पाणी, हिरवीगार झाडं, न निसर्गरम्य तो वातावरण होतं. मग नंतर आम्ही गेलो डीमार्टला. डीमार्टमध्ये खरेदी केली, पण मी शूटिंग करण्याचं विसरून गेले, कारण की नवीन आहे त्यामुळे एवढं लक्षात राहिलं नाही. नंतर वापस येताना मस्त लोकेशन होतं, तिथे आम्ही छान फोटोशूट केलं. भरपूर असे फोटो काढून झाल्यावर नंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. परतीच्या प्रवासात लवकर आम्ही घरी आलो, कारण वातावरण खूप पावसाचं झालेलं होतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलवरती नवीन आहे, नवीन सबस्क्रायबर भेटणं खूप महत्त्वाचं आहे आणि नवीन युट्यूबर असल्यामुळे थोड्याशा चुका होत आहेत, सवय नसते ना बोलण्याची, त्यामुळे थोडंसं मागे पुढे होत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही टाईप करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ जावो.